मसाला भात, पुलाव, मसाला खिचडी किंवा व्हेज बिर्याणी, भाताचे कोणतेही प्रकार असो, त्या बनवण्याच्या पद्धतीत फारसा फरक नसतो, पण चव मात्र वेगळी असते. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ताज्या वाटणाचा वापर करून बनवलेला चमचमीत मटर पुलाव. Hello friends, welcome to my channel Let's Cook With Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनतोय मटर पुलाव. चला तर मग Recipe ला सुरुवात करूया. या मटर पुलावसाठी तुम्ही कोणत्याही तांदळाचा वापर करू शकता, बासमती तांदूळच असण्याची काही गरज नाही. इथे मी दीड कप तांदूळ घेतला आहे आणि याला स्वच्छ धुवून आपल्याला भिजत ठेवायचा आहे. जास्त वेळ भिजवत ठेवायचं नाही, आपली बाकीची तयारी होईपर्यंत आपण तांदूळ भिजवणार आहोत. हे तांदूळ आपण बाजूला ठेवू आणि पटकन एक मसाला म्हणजे वाटण बनवून घेऊयात. तर वाटणासाठी सात आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, अर्धा इंच आलं चिरून घेतलं आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. कोथिंबीरच्या काड्यांचा वापर करते मी, याने खूप छान फ्लेवर येतो. तीन ते चार लवंग घेतलेले आहेत, सात ते आठ काळी मिरी घ्यायची आहे, थोडीशी दालचिनीचा वापर करणार आहे आणि भरपूर कोथिंबीर टाकायची आहे यामध्ये. थोडंसं मीठ टाकून गरजेनुसार थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. पुलावसाठी मी इथे तीन चमचे तुपाचा वापर करते. तुम्ही अर्ध तेल अर्ध तूप वापरू शकता किंवा फक्त तेलाचाच वापर केला तरीसुद्धा चालतो. फारशा मसाल्यांचा आपण इथे वापर करणार नाहीये. तर यामध्ये एक वेलची टाकायची आहे, एक तमालपत्र तुकडे करून टाकायचे, थोडेसे शहाजिरे टाकायचे आणि एक मोठा कांदा लांब चिरून टाकायचा आहे आणि कांद्याला छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की यात आपण तयार केलेलं जे हिरवं वाटण होतं ते टाकायचं आहे आणि मध्यम आचेवर छान सुगंध येईपर्यंत थोडा वेळ याला परतून घ्यायचं आहे. आपलं वाटण मस्त परतून झालेलं आहे. यामध्ये थोडेसे गाजराचे तुकडे टाकायचे आहेत, हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत आणि त्याचबरोबर ताजे मटार टाकायचे आहेत. एक मिनिटभर आपण याला व्यवस्थित परतून घेऊया.
आता यात थोडासा बिर्याणी मसाला टाकायचा आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. बिर्याणी मसाला हा कोणत्याही ब्रँडचा तुम्ही वापरू शकता, नसेल टाकायचा तर त्याऐवजी थोडासा गरम मसाला टाकला तरी चालतो. सर्व मसाले भाजून झाल्यावर यामध्ये पाणी ओतायचं आहे. मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी ओतलं आहे मी आणि दीड कप तांदळाला तीन कप पाणी टाकते. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून हे पाणी व्यवस्थित उकळून घ्यायचं. प्रत्येकजण वेगळा तांदूळ वापरत असतो, तर तुमच्या तांदळाला शिजण्यासाठी किती पाणी लागेल त्या हिशोबाने पाणी वापरायचं आहे. पाण्याला छान उकळी आली आहे, तर आपण जे तांदूळ भिजत ठेवले होते ते तांदूळ आपण यात टाकून घेऊयात. याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता भात शिजेपर्यंत अजिबात याला ढवळायचं नाही, नाहीतर तांदळाचे तुकडे होतात आणि भात चिकट होतो. छान एक मोठी उकळी आली की गॅसची आच मंद करायची आणि मंद आचेवरच झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं भाताला शिजू द्यायचं आहे. प्रत्येक तांदळाला कमी जास्त वेळ लागतो शिजण्यासाठी आणि गरज वाटली तर भातामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी टाकायचं नाही. मोकळा सुटसुटीत मस्त आपला मटर पुलाव तयार झालेला आहे. मटारचं सीझन आहे, छान भरपूर मटार इझिली सगळीकडेच अवेलेबल आहेत. तर तुम्ही पण ही Recipe नक्की बनवून बघा. आपल्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.